चालू आम्ही मावशीच्या इथं. मावशी, देणगी आयच्याकची.
हो ना, घे ना किती?
तुम्ही किती पाडणार त्याच्यावरती? 200च्या वरतीच, 200च्या वरतीच पावताय. हा बघू दाखवून. 50ची नोट आहे ती. <laughs> मावरा आपला काय बघा, आईच्या पालखीबद्दल तयारी का म्हणणार
अरे 2 तास ना बाबा, 2 वर्षांनी एकदा जायचं आम्हाला.
या दिवसावर आपण 2 वर्षापासून वाट बघतो.
हा ते
या आणि प्लस आमची काय पालखीवरती डेकोरेशन तो तर आम्हाला अजून माहित पण नाही.
तो ए हा, मी तुम्हाला समजलाय ना, तो नाही.
जसं बघायला पालखी आमची नाही, आताची नाहीये, 100 वर्ष 150 वर्ष नाही, पूर्ण 300 350 वर्ष झाल्या त्या पालखीला. ही साधी पालखी नाही आमची. 2 वर्ष थांबतो आम्ही, 2 वर्ष वेट करतो, पण असा दणका दाखवतो ना कारल्यावरती, अख्ख्या दुकानदाराला माहिती आहे. जेव्हा कल्याणकर येतात ना तेव्हा हंगामा होतो. आता कारल्याचे डोंगरावरी पालखी येणार गो कल्याण.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं sahil Shelar ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, ज्या गोष्टीची आम्ही वाट बघतो 2 वर्षापासून, ती दिवस आता फक्त 6 दिवस बाकी आहेत त्या दिवसासाठी. आजचा रविवार आणि पुढच्या रविवारी आम्ही निघणार आईच्या डोंगरावरती, म्हणजे माहेर घरा. त्याच्यानंतर सोमवारी आपल्या आईची पालखी. तर मित्रांनो, या दिवसातही आम्ही 2 वर्षापासून अशीच वाट बघतो. तो दिवस आता फायनली आता येतोय. फक्त हप्ता राहिलाय, हप्ताभर पण असाच जाईल. आता आपण चाललोय एकविरा आईची पालखी येते ना आपल्या गावात, गावाची. तर आम्ही तिकडं मच्छीचे पैसे जमा करायला चाललो, म्हणजे देणगी देतात ना सर्व धंदेवाले बाहेरचे, ते काढायला चाललो मी आणि देवदास. चला तर भेटूया आपण पुढं आता मच्छीच्या धंद्यावरती, जिथं जाऊ तिकडं आपण. आणि पालखीची तयारी चालू आहे आपली गावातली. चला तर भेटूया आता मच्छीच्या धंद्यावरती. मित्रांनो, आपण चाललेलो आता पैसे काढायला. तर यो देतोय आधारची पावती, आतिश घासे, आतिश येतोय, ए भगत, सॉरी आतिश भगत आधारची पावती देतोय.
ए
ओमकारचा काय म्हणणं, पालखी येते आपली, पालखीबद्दल काहीतरी 2 शब्द.
आता आपल्या हे जिकडे बाहेरचे धंदे आहेत ना, बाहेरचे गावातले आणि मोठे छोटे बाजूला आपले 3 धंदे आहेत टोटल असे, ते 1000 रुपये टाकलेले आहेत आतिश भगतांनी.
हे देणगी काढायला चाललो आपण.
1000 ना 1200 टाकले मित्रा.
<laughs>
नाही नाही नाही, जाऊ दे त्याचा, आता जाऊ दे.
मी काय म्हणतो, पालखीबद्दल काय 2 शब्द बोला आपल्या.
पालखी म्हणजे आपली भाई वर्षानुवर्ष शिवकालांच्या अगोदरपासून, लोक बोलतात 175 120 त्याच्या अगोदरपासून आपली पालखी आहे ही. ही मानाची पालखी महाराजांच्या अगोदरपासून आहे, कारण की असाच मान आपल्याला भेटत नाही तिथं. की आपण जो आपला हा कराडी कोळी समाज आहे ना, हा तल कोकण, आपण जो उत्तर कोकण बोलतो तल कोकणातला, तर तिकडनं आपण महाराजांनी स्थलांतरित आपण इकडे आलो किल्ल्याच्या पायथ्याशी. आणि आपण पहिले बैलगाडी वगैरे घेऊन जातो ना
पहिले बैलगाडी. पहिले मला आठवण आहे का सरकारी बस यायच्या आता का ST लागतात त्या.
लाल बस.
मला तिथून आठवण आहे, तर त्याच्यामध्ये बसमध्ये पण विषय निघायचे. आमचे जे म्हातारे लोक आहेत ना, म्हणजे आमचे आजी आजोबा होते ना त्या टायमाला, ते आम्हाला सांगायचे का आता तरी बसनी जातो बोलते आम्ही. त्या टायमाला आम्ही बोलते एक दिवस आधी रात्रीच बोलते बैलगाड्यामध्ये निघायचो बोलते तेव्हा रात्री.
मग आता पालखीची तयारी काय म्हणते तुम्ही?
तेव्हा पण ती पालखीची तयारी एकदम व्यवस्थित चालू आहे सर्व. आणि पूर्ण गावकरी पोरं आहेत, पूर्ण आम्हाला सपोर्टला आहेत. आम्ही नवीन पंच कमिटी पण झालो. आम्हाला चांगला सहकार्य करतात सर्व मुलं गावातली. मस्त एकदम चालले आहेत. जुनं पंच आहेत आमचे, कमिटी आहे काही, ते पण आम्हाला भरपूर त्यांचा आमचे पाठिंबा आहे.
पाठिंबा आहे.
भरपूर सांगतात आम्हाला, म्हणजे काय आम्हाला काय कशाची.
आणि एक विषय म्हणजे 15 तारखेचा कसं आहे डोंगरावरती?
फुल धमाल आहे बाई.
फुल धमाल आहे. आणि खाली खास तुमच्यासाठी आमचा दरवर्षीचा आहे एक लवली बीट सौरव म्हणून, तो तर एकदम पालखी आमची एकदम गाजवतो, एकदम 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 कडक.
हा, गाजवणार आहे.
काय ओंकार एकदम म्हणजे
कडक. अरे आम्ही बारीक बारीक पोरं आम्ही ना गणपतीला पण पोरा म्हणजे लहान पोरांना वाटणं नव्हतं घेतला, ते पैशाचे आम्ही फटाके आणलेत. म्हणजे विचार करा तुम्ही, आमचा टेम्पो भरलेला होता फटाक्यांमध्ये. तुम्ही विचार करा कसा माहोल असेल ह्यो.
त्याला एकदम व्यवस्थित फटाके बिटाके सर्व आमचा व्यवस्थित झालाय. टी शर्ट वगैरे पण आहे, आले अजून आले का नाही माहिती नाही आम्हाला, पण आम्हाला अजून दाखवला पण नाही काय टी शर्ट आहे काय नाही.
काय हो,
आणि प्लस आमची काय पालखीवरती डेकोरेशन तो तर आम्हाला अजून माहीत पण नाही.
तो बी अजून माहिती नाही. ए हा, ते तुम्हाला समजलाय ना, तो नाही.
नाही असं काय नाही रे. आणि अशी एक एन्जॉय चालते आमची मस्त एकदम. चाललंय आमचं व्यवस्थित समाजाचा. आता साहिल आणि देवदास हे चालले तर आमचे म्हणजे
बाहेर
देणगी देणगी.
बाहेर जे बसतात मच्छी विकायला त्यांची देणगी मागायला चालले आहेत ना. प्रदीप शेलार, प्रदीप शेलार तुम्ही पण या जरा.
बघा आईच्या पालखीबद्दल तयारी काय म्हणणार तुम्ही दोन शब्द?
अरे जोरदार ना भावा, 2 वर्षांनी एकदा जायचं आम्हाला.
या दिवसावर आपण 2 वर्षापासून वाट बघतो या.
मग हॉटेल बिटेल एकदम 3 दिवस बंद.
बाग
एक कट्ट्यांबद्दल सांग ना मित्रांनो, ह्यो कट मारतो ना हेअरस्टाईल एकदा त्यांनी काय केलं पाठीमागं वेगळं
हा, दरवेळेस काहीतरी यांचा अलग असतो, Unique म्हणजे काहीतरी नाही का
Unique unique.
यावर्षी आमची युनिक आहे थोडी.
सेपरेट.
आता तर चवळ लागली मला थोडीशी.
असं आहे का?
होणार होणार गाणं तर होणार.
गाणं बी होत्या आपल्या
तिथं तसं बघायला गेला पालखी आमची नाही, आताची नाही आहे, मग 100 वर्ष 150 वर्ष नाही, पूर्ण 300 350 वर्ष आले आमच्या पालखीला.
त्या अगोदर महाराजांच्या अगोदर.
ही साधी पालखी नाही आमची. 2 वर्ष थांबतो आम्ही, 2 वर्ष वेट करतो, पण असा दणका दाखवतो ना कारल्यावरती, अख्ख्या दुकानाला माहिती आहे. जेव्हा कल्याणकर येतात ना तेव्हा हंगामा होतो, हंगामा. म्हणून आम्ही बोलतो कारल्याचे डोंगरावरी पालखी येणार गो कल्याणची.
क्या बात है,
क्या बात है, क्या बात है.
ये तो अभी टेलर है, 15 तारीख में धमाका है डायरेक्ट.
अभी बाकी है.
यंदा आहे धमाका. माहेर गाणं एकच गाणं वाजणार, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप.
<laughs> चलो अभी बाद में मिलते हैं.
मित्रांनो, आम्ही वकिलाकडे झेंड्यावर चालतो पैसे घ्यायला आणि मस्त इथं काकी बसले मच्छी विकायला. चला वकिला का, चला भेटतो नंतर. आम्ही आलो मावशीच्या इथं. ए मावशी, पैसे दे. एकविरेच 200च्या वरतीच पावतंय. हा बघू दाखवून. 50ची नोट आहे ती. मावरा आपला काय. चला भेटूया नंतर. एकवीरला फुल धमाल. चला भेटूया नंतर. पियाबाच्या धंद्यावर आलोय, दिन्या पण आहे. कोणतं नाव लिहू? जिगूचा. जिगूचं नाव लिहू रे. 200 घे रे. आणि इथं प्रणालीचा धंदा आहे. Cash, only cash. चला भेटूया पुढं. आम्ही आलो आवीच्या धंद्यावरती. अविनाश, अविनाश काय म्हणतोय? एकविरेचे पैसे मागायला आलो आम्ही. देणगी. अविनाशचा धंदा आहे मित्रांनो इकडं. एका देवदास लिहितोय नाव.
भावांनो, या काकडी घ्या.
काकडी दे थोडी.
घे ना, घे ना. घ्या रे, घ्या मंडलवाल्यांनो, घ्या रे, काकडे घ्या. घे. घे, घे.
किती लिहू?
लिहा आता काय तुमची इच्छा आहे.
तुमची काय इच्छा आहे?
201 लिहा.
आता आलो मित्रांनो आम्ही सुरेश मामाच्या इकडं. अ सुरेश मामा, पंच आमचे गावकीचे. आम्ही आलो आता देणगी घ्यायला. किती पाडणार? तुमची इच्छा. आलो आम्ही मावशीच्या इथं. मावशी, देणगी आईच्याकची.
हो ना, घे ना. किती?
तो काय देवदास रे?
किती आहे?
तुम्ही किती पाडणार त्याच्यावरती? 200च्या वरतीच. दुर्गा मी इथं. हा चल, पावती पाड आता. कितीची? किती? 200 कंपल्सरी येत. 100 नाही, पावती बुक बघून घे. बायगड पावती घे. ए भैया, पावती पाड. चलो, हम जा रे एकवीरा. माहिती बघा मित्रांनो, मावळा कापलाय. हे आता पडलाय, झोपलाय. ए सांग, पाडा पाडा सांग काय बोलते बघ ना.
इधर बैठता है ना, चल पावती पाडले, पाडना पडेगा. चला आता पावत्या काय मग. ए बुऱ्या किती जाऊ दे, मावरचा हिसाब जाऊ दे. ए पालदा ग्रुपचा अध्यक्ष, ग्रुपचा बी काढलं. ए बुऱ्या की बाहेरकडे बी घेतलं पाहिजे. ए चल द्या 500-500.
अर्चना, हे माझा अध्यक्ष आहे. ते कर. नाही. आमचा ग्रुपचाही आहे सब्जा बाहेरचा.
कोण आहे?
काजू काजू असते का सब्जा असते?
सब्जा.
काजू असते का नाही?
सब्जा तू भर अर्चना माझं पैसे.
बदाम.
बदाम मी ना.
दिनी दिलं 500.
काजू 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 कसे आधार दे, काजू पामला असतो.
हा, अरे बाबा.
काजू पामला असतो सगळ्यांना पडते काजू.
गोलूने बी दिलं 1000.
काजू सगळ्यांना पडे.
किती भरता अर्चना?
तर मित्रांनो, आपण आलोय आता मस्तपैकी बाहेरनं आणि इथं बघा गुलाल बिलाल आणलेत आपल्या पोरांनी. तयारी चालूच आहे काही ना काय. आणि इकडं आता पैसे मोजतात तिथे, आम्ही काढले ते पैसे धंद्याचे. चला भेटूया आपण नंतर. चला आता मित्रांनो, चला हा ब्लॉग इथे एंड करतो. तर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच आपल्या आईची पालखीचे नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटतील तुम्हाला. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.